मैत्री हेल्थ केअर संस्था मंचर आणि मेडिकवर हॉस्पिटलच्या माध्यमामधनं मैत्री हेल्थ केअर संस्था मंचर आणि मेडिकवर हॉस्पिटलच्या माध्यमामधनं वाडा खेड या ठिकाणी आयोजित सर्व रोग निदान तपासणी शिबिर हे अठ्ठावीस सप्टेंबर रोजी घेण्यात आलं. या कॅम्पचे उद्घाटन आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. कॅम्पमध्ये दिवसभर दोनशे चौदा रुग्णांची हेल्थ चेकअप करण्यात आली आहे. या तपासणीच्या दरम्यान दीडशेहून अधिक रुग्णांचे मधुमेहाची तपासणी, छातीची पट्टी तसेच ब्लड प्रेशर, वजन इतर तपासण्या मोफत विनामूल्य करण्यात आल्यात. वैद्यकीय डॉक्टरांकडून तपासणीच्या वेळी रुग्णांना आरोग्याविषयी सल्ला मार्गदर्शन करण्यात आलं. काही रुग्णांना तपासणी दरम्यान कोणताही आजार निघाला नाही. काही गरजू रुग्णांना उपचारांसाठी मैत्री हेल्थ केअर संस्था आणि मेडिकवर हॉस्पिटल संगमनेर यांच्या माध्यमामधून उपचारांसाठी मंचर हेल्थ केअर संस्थेच्या मार्फत सहकार्य केलं जाणार आहे. कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मैत्री हेल्थ केअर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब पोखरकर, सचिव प्रियाताई पोखरकर, खजिनदार कोमल देशमुख, वीणा पोखरकर तसेच आशिष गवारे, शिवप्रसाद गोसावी, युवा प्रमुख राजसाहेब पोखरकर, मंचर महिला जनसंपर्क प्रमुख सुषमाताई थोरात तसेच मेडिकवर हॉस्पिटल संगमनेर मॅनेजमेंट अधिकारी संतोष गोडसे सर, डॉक्टर पायल तसेच डॉक्टर ओंकार जाधव यांच्या माध्यमामधनं वीस डॉक्टरांची टीम या ठिकाणी आली होती. आरोग्य हेल्थ चेकअप कॅम्पचे दिवसभर नियोजन करण्यात आलं होतं. संस्थेचे खेड तालुका मॅनेजमेंट अधिकारी महेंद्र यादव सर तसेच खेड महिला अधिकारी लताताई हुंडारे तसेच खेड तालुका जनसंपर्क अधिकारी दीपक पावडे सर, वाडा गावाचे सरपंच रुपालीताई माने यांनी या कार्यक्रमाचं योग्य असं नियोजन केलं. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून कात्रज डेअरीचे संचालक अरुण चांबारे तसेच संचालक संजय गांधी योजना खेड तालुका कमिटी सदस्य अनिकेत गोरे, पुरवठा शाखा अधिकारी श्री किरण साबळे सर, युवा उद्योजक उमेश कुंभार, ओम साई पतसंस्था अध्यक्ष सुनील पावडे, निलेश घनवट, ग्रामपंचायत संचालक काळूराम सुपे, खेड पंचायत समिती माजी सभापती युवा उद्योजक शिवाजी शेठ मोरे तसेच श्री रामदास पाचपुते शिंदे, विविध कार्यकारी सोसायटी संचालक श्री दादू नामदेव गायकवाड, श्री मालक शेठ पाचपुते आदी या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी सूत्रसंचालन जगदाळे गुरुजी यांनी केलं आहे.
मैत्री हेल्थ केअर सेवाभावी संस्था मंचर आंबेगाव तालुका जवळ दोन हजार अठरापासून कार्यरत आहे. दोन हजार अठरापासून आजपर्यंत आम्ही जवळजवळ साडेआठशे रुग्णांना जवळजवळ साडेआठ लाखापर्यंत कॅन्सरचे पेशंट असू, डायबिटीजचे पेशंट असू, हार्टचे पेशंट असू, ज्या ज्या ठिकाणी मदत लागेल तिथं आपल्या संस्थेनी आर्थिक मदत, सामाजिक मदत केलेली आहे. आणि आपल्या संस्थेच्या माध्यमातून भविष्यातसुद्धा संस्थेच्या माध्यमातून भविष्यात सुद्धा आपण एक चांगले सामाजिक उपक्रम, एक शिबिरे शिबिर शिबिर आपण आयोजित करणार आहे. तर आपण संगमनेर मेडिकवर हॉस्पिटल आणि मैत्री हेल्थकेअर सेवाभावी संस्था ह्या माध्यमातून आज वाडा या ठिकाणी आपण एक भव्य असा विनामूल्य मोफत कॅम्प आयोजित केलेला आहे. त्या कॅम्पच्या दृष्टीने कॅम्पच्या कॅम्पच्या निमित्ताने आज जे काही रुग्ण या ठिकाणी येणार आहे त्या रुग्णांना उपचाराच्या निमित्ताने उपचारासाठी आपण सवलतीच्या दरात आणि आणि इतर मोफत ज्या शासकीय योजना आहेत त्या शासकीय योजनेच्या माध्यमातून शस्त्रक्रिया किंवा उपचारासाठी संस्था आणि मेडिकल हॉस्पिटल मदत करणार आहेत. भविष्यात सुद्धा मैत्री हेल्थकेअर सेवाभावी जी संस्था आहे ती एक मूळ संस्थेचे ध्येय, उद्देश आणि धोरणं आहेत ती पूर्ण करण्यासाठी संस्था आपली कार्यरत राहणार आहे.
भविष्यात मोठमोठे हॉस्पिटल.
भविष्यात संस्थेचा जो उद्देश आहे की एक चॅरिटेबल हॉस्पिटल सर्वसामान्य लोकांसाठी उभं करायचे, एक फ्री क्लिनिक संस्थेच्या माध्यमातून उभं करायचे, नर्सिंग कॉलेज उभं करायचे, असे हा भरपूर असे उपक्रम संस्थेच्या माध्यमातून आपण भविष्यात एक तेवढ्या चार ते पाच वर्षात उभं करणार आहे. तर याच्या ह्या माध्यमातून जे गोरगरीब लोक आहेत, सर्वसामान्य लोकां लोक आहेत यांची सेवा करणे हे संस्थेचा मेन उद्देश आहे. मदत करणं हा संस्थेचा मेन उद्देश आणि ध्येय, ही संस्था त्यासाठी कार्यरत राहणार आहे.
खेड तालुक्यामध्ये नागरिकांना आपण जनतेपर्यंत काही संदेश पोहोचवतो?
खेड तालुक्यातील जनतेला माझा आव्हान आहे की या कॅम्पसाठी, या शिबिरासाठी सर्वसामान्य लोकांनी या कॅम्पला उपस्थित राहून आपली आरोग्य तपासणी वेळेत चेकअप करून घ्यावी, तपासणी करून घेऊ आणि त्या उपचारासाठी जर काही मदत लागली तर खेड तालुक्यातल्या रुग्णांना संस्था आणि हॉस्पिटलच्या माध्यमातून पूर्ण सहकार्य आणि मदत केलं जाईल.
नमस्कार, अ, मी प्रिया निलेश पोखरकर, मैत्री हेल्थ केअर संस्था या अ, संस्थेमध्ये सचिव म्हणून कार्यरत आहे. आज आम्ही वाडा या ठिकाणी अ, शिबिर आयोजित केलेलं आहे मेडिकेअर हॉस्पिटलच्या संयोगाने. तर अ, येथील अ, म्हणजे अ, शहरांमध्ये लोकांना उपचार भेटतात, पण अ, खेडोपाडी लोकांना उपचार भेटत नाही. त्यासाठी आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून तळागाळात जाऊन संस्थेसाठी काम करण्याचं ठरवलं आहे. त्यासाठी मी अ, खेडोपाडी राहणाऱ्या महिलांना सर्वांना अ, म्हण- आवाहन करते की कुणालाही काही प्रॉब्लेम असेल तर आज शिबिरामध्ये तुम्ही तुमची तपासणी करून घ्या आणि जरी तुम्हाला आज टाईम भेटला नाही तरी आमचा संपर्क येथील अ, रहिवाशांना दिलेला आहे. त्यांच्या माध्यमातून आमच्या संस्थेबरोबर तुम्ही संपर्क करा. आम्ही तुमच्या कोणत्याही प्रकारच्या तपासणी असू द्या, ऑपरेशन असू द्या, आमच्या हॉस्पिटल आम जे हॉस्पिटल टाईप झालेलं आहे त्या हॉस्पिटलमधून तुम्हाला मोफत तुमच्या शस्त्रक्रिया करून दिल्या जातील. धन्यवाद.
मी मी डॉक्टर ओमकार जाधव, अ, मेडिकवर हॉस्पिटल येथे कार्यरत असून आमचे टीम मॅनेजर अ, संतोषजी गोडसे सर यांच्यासोबत आम्ही मैत्री हेल्थ केअर संस्था येथे अ, अ, अश- आरोग्य शिबिराचा कॅम्प आरो अ, आयो कॅम्पचे आयोजन केलेले आहे. तर याच्यामध्ये आपण मोफत बी पी तपासणी, शुगरची तपासणी, आणखीन कोणते अ, अ, नि- रोगांचं निदान करायचं असेल तर त्याच्याबद्दलचे पेशंटची आम्ही सगळी तपासणी करणार आहोत. अ, कर्मवीर भाऊराव मा विद्यालय येथे वाडा येथे आम्ही हे आरोग्य शिबिर अ, आज आयोजित केलेलं आहे. तर येथे सर्व तपासण्या मोफतपणे अ, होणार आहेत.
नाही दिसत आहो सर, ते फक्त एकच व्यक्ती दिसते.
नमस्कार, मी लता रमेश हुंडारे, प्राथमिक वर आरोग्य केंद्र वाडा या ठिकाणी आशा सुपरवायझरचं काम करत आहे. तसेच आपल्या मैत्री हेल्थ सेवाभावी संस्थेच्या अंतर्गत आपल्या वाडा गावे गावामध्ये मेडी मेडिकवर हॉस्पिटल गुंजाळवाडी यांच्या अ, स सहकार्याने आज जवळजवळ वीस डॉक्टर व त्यांची संपूर्ण टीम उपस्थित आहे. ह्या ह्या आपल्या शिबिराच्या माध्यमातून महा महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य समी योजना अंतर्गत महिलांसा म्हणजे महि सगळ्याच पुरुष महिला आणि पुरुषांसाठी महा एनजिओप्लास्टी, हृदयातील छिद्र, मुतखडा, हाडांचे फ्रॅक्चर तसेच ओपन हार्ट सर्जरी अशा अनेक प्रकारचे ऑप सर्जरी आपल्याकडून आपल्याकडून होणार आहेत. तरी प्रत्येक कॅम्पला प्रत्येक आजारावरती आपण ह्या लोकांचं अ, निदर्शने करून त्यांना स सगळी माहिती देणार आहोत.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.